नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उजळणी घेतोय 1 ते 100 अंकापर्यंत. काही मुलांना ती उजळणी लिहिण्यासाठी खूप अडचणी येत आहे. तर बघा, मी 1पासून सुरू करतोय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. मी वाचन पण करतोय. 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29 आणि 30. 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49 आणि 50. 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60. 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70. 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89 आणि 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99 आणि 100. आता यामध्ये हे आपलं लेखन झालेलं आहे, हे अंकलेखन झालेलं आहे. अंकलेखन म्हणजे सॉरी, 1 ते 100 अंक आपण लिहिलेलं आहे. या ठिकाणी परत मी वाचन करतो, उच्चार कसा करतो तो मी बघायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70 आणि 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99 आणि 100. तर असे मुलांना तुम्ही वाचायला शिकवा. 1 ते 100 अंकापर्यंत तुम्ही वाचन घेऊ शकता. लिखाण तुम्ही अशा पद्धतीने करा. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.